नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता भूमीने जो अभिजित रागिणीच्या विरोधात पुरावा शोधण्यासाठी महाजनांच्या घरात आणलेला असतो त्या अभिजितला पाहून तर रागिणी पुरती हादरलेली असते. रागिणीच्या मनात एकच भीती डावरून आलेली असते की हा नक्की आहे कोण? जर हा खरा अभिजित असेल तर माझं काही खरं नाही, कारण याला तर चांगलंच माहिती असेल की हा जेव्हा चौथ्या माळ्यावरून खाली पडला होता त्यावेळेला त्याचा गळा मीच दाबला होता आणि त्यावेळेला तो रिक्वेस्ट देखील करत होता, आई आई मी तुझा मुलगा आहे आणि तू माझी आई आहेस, तरीही तू माझा गळा कसा काय दाबू शकते? आणि अशातच आता रागिणी स्वतःशी बोलत असते, वाट लागली माझी, आता तर हा काय मला सोडत नाही जर हा अभिजित असेल तर. पण समजा हा जर अभिजित नाही आहे तर अभिजितसारखा सेम टू सेम कसा काय दिसू शकतो? हा दुसराच कोणीतरी आणि ह्याच्या चेहऱ्यावर मास्क वगैरे तर नाही ना? मला याची पूर्ण चेकिंग करावी लागेल असं आता रागिणी स्वतःशी फायनल बोलत असते. आणि त्याच दरम्यान रागिणी एकटक काहीतरी पाहत आहे हे आता पौर्णिमाने पाहिलेलं असतं आणि लगेचच पौर्णिमा रागिणीला हटकते. पौर्णिमा म्हणत असते, काय हो आई, कसला विचार करताय? अजूनही तुम्ही शॉक आहात का की अभिजित नेमके घरी कसे काय आले? त्यावर रागिणी म्हणत असते, पौर्णिमा एकच गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या व्यक्तीला अभिजित समजतेस ना, मी खात्रीने सांगते तो अभिजित नाहीये. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई मला माहिती आहे तुम्ही त्यांच्या आई आहात, तुम्ही त्यांना चांगलं ओळखत असाल, पण लक्षात ठेवा मीही त्यांची पत्नी आहे. मलाही माहिती आहे की आमच्या दोघांमध्ये काय गोष्टी घडल्या होत्या, मी त्यांना विचारल्यात, त्या त्यांना सगळं आठवतंय. त्यावर आता रागिणी स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, जर पौर्णिमा असं म्हणते याचा अर्थ अभिजितला तेही आठवत असेल की मी त्याच्याबरोबर काय केलं होतं. अशातच आता रागिणीला आलेला घाम बघून पौर्णिमा म्हणत असते, अहो आई काय झालंय, तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का आहात? जर ते आपले अभिजित असतील तर तुम्हाला आनंदच व्हायला पाहिजे ना? त्यावर आता रागिणी म्हणत असते, अगं पौर्णिमा मला आनंदच आहे, पण माझ्या पोटामध्ये एक भीती उफाळून आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणीला पौर्णिमा म्हणत असते, अहो आई कसलीही भीती बाळगू नका, आपल्याला आपल्याच माणसांकडून कधी धोका नसतो. त्यावर रागिणी म्हणत असते, बरं तू जा, पण काळजी घे स्वतःची. आणि अशातच आता थेट पौर्णिमा तिथून जात असते. त्यावेळेला रागिणीने लपून छपून एक ऑडिओ मायक्रोफोन थेट पौर्णिमाच्या साडीच्या पदराला लावलेला असतो. तो इतका छोटा असतो की तो दिसून येत नसतो. आता रागिणी स्वतःशी बोलत असते, आत्ता माझं काम खूप सोपं होणार, कारण जर तो खरंच अभिजित असेल तर मला थोड्याच वेळात कळेल, कारण तो काही ना काही पौर्णिमाशी बोलेल आणि त्याची बोलण्याची पद्धत तो नेमकं काय बोलतोय त्यातच मला कळून जाईल की हा अभिजित आहे का त्याचा डुप्लिकेट. आणि एकदा का मला कळलं की हा त्याचा डुप्लिकेट आहे तर मात्र त्याला काय शिक्षा द्यायची हे तर मी ठरवणारच. पण समजा हा जर अभिजितच निघाला तर मात्र मला खूपच सावध राहावं लागणार आहे, कारण शेवटी माझ्या हातामध्ये त्याचा जीव एकेकाळी होता, पण आता त्याच्या हातामध्ये माझा जीव असणार आहे. इकडे आपण पाहतोय आता अभिजित म्हणजेच आलेला व्यक्ती आणि भूमी बोलत असतात. भूमी म्हणत असते, अभिजित अहो काय चाललंय, तुम्ही कसला विचार करताय? त्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी ॲक्च्युली मला हे दाखवून द्यायचं आहे की मी जे काही बोललोय ते खरंच तुम्हा सगळ्यांना पटतंय ना? त्यावर भूमी म्हणत असते, हळू बोल, मी तुला जे काही सांगितलंय ते कोणाला कळता कामा नये. तू नकली अभिजित आहेस हे फक्त मला माहिती आहे, इतर कोणाला नाही. आणि लक्षात ठेव, पौर्णिमाचा तुझ्यावर खूप चांगला विश्वास बसला पाहिजे आणि तो बसलेला आहे, त्यामुळे तू तिचा विश्वास डगमगू देऊ नको. त्यावर तो नकली अभिजित म्हणत असतो, हो, पौर्णिमाला काही कळू नये याची मी पुरेपूर काळजी घेईन. अशातच आपण पाहतोय आता पौर्णिमा एकटीच बेडरूममध्ये असते आणि तिथे काहीच बोलणं होत नसल्यामुळे तिला काहीच ऐकू येत नसतं. अशातच आता रागिणीने या अभिजितच्या बेडरूम बाहेर जात नक्की काय चाललंय याचा अंदाज घेतलेला असतो. त्याच वेळेला मागून भूमी येते आणि म्हणत असते, काय हो आत्या, काय चाललंय तुमचं? असं स्वतःच्याच मुलाच्या बेडरूम बाहेर उभं राहणं कितपत योग्य आहे, आणि तेही मुलाचं लग्न झालेलं असताना. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, भूमी हे सगळं तू घडवून आणतेस हे मला चांगलंच कळून चुकलेलं आहे. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आत्या तुम्हाला ना हल्ली खूपच जास्त कळायला लागलं आहे, पण लक्षात घ्या यात माझा काही हात नाहीये, पण तुमचा काळ जवळ आलाय असं तुम्हाला वाटतंय का? त्यावर रागिणी घाबरते आणि म्हणत असते, म्हणजे तुला म्हणायचे काय आहे? त्यावर पौर्णिमा मागून आलेली असते, ती म्हणत असते, आई रागिणी पटवर्धन हे तुमचं नाव आहे, पण लक्षात ठेवा तुमचं नाव हे कायमस्वरूपी आता काळाच्या पडद्याआड जाणार. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, ए पौर्णिमा काय डोकं बिकं फिरले का तुझं? तुझ्या सासूबरोबर तू बोलतेस हे विसरू नको. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, हो मी विसरणार नाही की माझ्या सासूबरोबर बोलते, पण माझ्या सासूने काही महिन्यांपूर्वी काय पराक्रम केला होता तो पराक्रम जर मी जगाला ओरडून सांगितला ना तर जगातले सगळीच लोकं तुम्हाला मारण्यासाठी हातात दगडं घेऊन मागे लागतील. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, काय बोलतेस तू हे, काय केलं होतं मी? अशातच आता मागून अभिजित येतो आणि म्हणत असतो, आई आत्तापर्यंत कोणाला मी काहीच सांगितलं नव्हतं, पण आता सगळ्यांना ओरडून सांगणार आहे की तू माझ्याबरोबर काय केलं होतं. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अभिजित अभिजित ते माझ्याकडून चुकून घडलं होतं. त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, उगाचच खोटं बोलू नकोस, चुकून घडलं नव्हतं तर तू मला जाणून बुजून मारलं होतंस. तुला चांगलं दिसत होतं. मी एकतर चौथ्या माळावरून खाली पडलो होतो, मी तडफडत होतो, मी तुझ्याकडे जीवाची भीक मागत होतो की आई आई मला वाचव, आई मला मरायचं नाहीये. पण त्यावेळेला तू माझ्याकडे अशा दृष्टीने पाहिलंस की मी एक किडेमुंगी आहे आणि त्यावेळेला तू माझ्या गळ्यावर हात ठेवत माझं नरडं दाबलंस आणि त्यावेळेला तू माझा जीव घेतलास. त्यावर रागिणी म्हणत असते, अभिजित अभिजित ते माझ्याकडनं चुकून झालं आणि त्याचा मला आयुष्यभर पश्चाताप आहे. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, तुम्हाला पश्चाताप असून आम्हाला त्याचा काहीच उपयोग नाही आहे, पण तुम्ही त्यावेळेला जे काही केलं आहे ना त्याची शिक्षा आता तुम्हाला इथे मिळणारच. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, म्हणजे काय करणार का आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, मी एक दोरखंड आणला आहे, त्या दोरखंडाला तुम्हाला लटकवणार आणि त्यानंतर तुम्हाला इथे बाहेर असं वेलकून टाकणार आहे. त्यावर आता रागिणी थेट पौर्णिमाच्या पुढे हात जोडते आणि म्हणत असते, माफ कर अभिजित, तू पण माफ कर, खरंच यापुढे असं मी काहीच करणार नाही. तेवढ्यात पौर्णिमाने तो दोरखंड वरती लटकवलेला असतो आणि तो रागिणीच्या गळ्यात घातलेला असतो आणि ती अभिजितला म्हणत असते, अभिजित खेचा हा दोरखंड, लटकवून टाका या बाईला, ज्या बाईने एकेकाळी तुम्हाला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या बाईला जर जिवंत ठेवलं ना तर निश्चित पुन्हाही तुम्हाला मारेल, तुम्हाला काय मला सुद्धा मारेल. आणि अशातच आता अभिजित म्हणत असतो, हो पौर्णिमा. आणि लगेचच अभिजितने तो दोरखंड खेचलेला असतो आणि एका क्षणानंतर रागिणी अक्षरशः फाशी गेल्याप्रमाणे लटकलेली असते आणि ती स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते. अचानकपणे रागिणी झोपेतून जागी झालेली असते आणि तिला जाणवतं, अरे बापरे, हे तर स्वप्न होतं, पण नशीब हे स्वप्न अजूनही सत्यात उतरलेलं नाहीये. पण सांगता येत नाही, हे स्वप्न जर सत्यात उतरलं तर माझं काही खरं नाही. आता रागिणी फुल घाबरलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हे स्वप्न सत्यात उतरलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.